पहिला विशेष बातमीने आपण या बुलेटिनची सुरुवात करूया. अजित पवारांनी दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री amit shahंची भेट घेतली, त्यामुळे चर्चेला उधाण आलेलं आहे. या दोन्ही नेत्यांच्या भेटीत नेमकी कोणत्या कोणत्या विषयांवरती चर्चा झाली किंवा अजित पवारांनी अचानक ही भेट का घेतली यावरून अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. काही दिवसांपूर्वीच अजित पवारांचे पुत्र parth pawar एका जमीन गैरव्यवहार प्रकरणी अडचणीत सापडलेले होते आणि यानंतर अजितदादांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी केलेली होती. त्यातच amit shahंची अजित पवारांनी घेतलेली भेट सध्या चर्चेचा विषय ठरतेय.
Ajit Pawar Amit Shah भेट, भेटीमध्ये parth pawar प्रकरणाची चर्चा. दिल्लीतील भेटीवरून राज्यात चर्चा. शुक्रवारी रात्री उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री amit shahंची भेट घेतली. या भेटीत दोघांमध्ये जवळपास 30 मिनिटं चर्चा झाली.
पंतप्रधानांचा वेळ खूप महत्त्वाचा असतो, परंतु मी amit shah साहेबांची वेळ मागितलेली आहे. याच करता मी जाता जाता त्यांना भेटून त्यांना शुभेच्छा देऊन पुढे जाणार.
Ajit Pawar Amit Shah भेटीत पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्याविषयी चर्चा झाल्याची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे. आता विरोधकांनीही या भेटीवरून अजित पवारांवर निशाणा साधलाय.
या निवडणूक अजित पवारांचा काय संबंध आहे? amit shahंनी बोलवलंच असेल त्यांना 100% काय आहे, काय नाही विचारायला. आणि amit shahंकडे सगळे अपडेट असतील. अजित पवारांनी काही जरी सांगितलं तरी amit shah साहेबांकडे सगळे अपडेट असतील, ते त्यांनी त्यांच्यासमोर ठेवले असतील. होईल काय व्हायचं पुढच्या काळात.
पुण्याच्या कोरेगाव पार्कमधील सरकारी जमीन घोटाळ्यात पार्थ पवारांचं नाव समोर आल्यामुळे अजित पवार विरोधकांच्या निशाण्यावर आले आहेत. पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीनं सरकारच्या मालकीची 1800 कोटींची जमीन अवघ्या 300 कोटींना विकत घेतली होती. पण हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर घाईघाईत सरकारनं हा व्यवहार रद्द केला. तसंच या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक समिती स्थापन केली. पण विरोधकांनी हे प्रकरण चांगलंच लावून धरलंय.
आधी 70,000चा होता, आता कितीचा आहे? किती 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 तुम्हाला माहिती आहे? आता ते रजिस्टरला दोष द्यायला लागलेत की रजिस्टर कसा केला, आणि मुलाला पण काहीतरी दोष द्या.
दरम्यान शहा पवार भेटीविषयी मुख्यमंत्र्यांनीही अत्यंत सूचक प्रतिक्रिया दिली आहे.
ajit pawar यांनी amit shahंची भेट घेतली आहे. parth pawar प्रकरणात काही चर्चा होण्याची
मला वाटत नाही. मला असं वाटतं की राज्यातल्या काही मुद्द्यांवर त्यांनी ती भेट घेतलेली.
खरं तर शुक्रवारी मुख्यमंत्री फडणवीसांसह दोन्ही उपमुख्यमंत्री दिल्लीत होते, पण त्यापैकी केवळ अजित पवारांनीच amit shahंची भेट का घेतली?
मी amit shah साहेबांची वेळ मागितलेली आहे. याच करता मी जाता जाता त्यांना भेटून त्यांना शुभेच्छा देऊन पुढे जाणार आहे. मी तर जाणार आहे.
त्यावेळी मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत का नव्हते? त्या भेटीत पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्यावर खरंच चर्चा झाली का, हे मात्र गुलदस्त्यातच आहे. Bureau report, news18 Lokmat.